सावली शहरातील सावलीचा राजा आणि सावलीचा विघ्नहर्ताला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार आदी घोषणांबरोबरच गुलालाची उधळण, फटाक्याची आतिषबाजी करीत लाडक्या गणरायाला काल रात्री निरोप देण्यात आला. गणेशोत्सव म्हटला की लहानग्यापासून ते थोरांपर्यंत सर्वांच्या आनंद गगनात मावेनासा होतो. श्रावण महिना संपताच लाडक्या गणरायाच्या आगमनाचे वेध लागतात. मोठ्या उत्साहात आनंदमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात 27 ऑगस्टला लाडक्या गणरायाचे आगमन झाले. गेल्या 10 दिवसांपासून मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर काल सोमवार दिवशी साश्रू नयनांनी निरोप देण्यात आला. सावलीचा राजा युवा गणेश मंडळांनी यावर्षी छत्तीसगड गोंडी नृत्य चौका चौकात सादर करण्यात आलं. हे सीन पाहणाऱ्यांची एकच गर्दी झाली आणि विसर्जन दरम्यान गणेश भक्तांनी मनसोक्त आनंद लुटला. सावलीचा राजा व विघ्नहर्ताची मिरवणूक बसस्टॉपपासून ते व्यंकटेश चौक, महात्मा ज्योतिबा फुले चौक पर्यंत भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या उत्साहात डीजे व बँजोच्या तालावर तरुण व तरुणाई थिरकली. उत्साह वातावरणात जवळच्या तलावात अखेर बाप्पाला भक्तिभावाने निरोप देण्यात आला. सावली पोलिसांच्या चोख बंदोबस्तेत विसर्जन शांततेत पार पडले. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.